लोकशाहीच्या महोत्सवात मनमाडच्या आनंद सेवा केंद्राने ज्येष्ठ नागरिक व दिव्यांग मतदारांना आपला मतदानाचा हक्क सुलभपणे बजावता यावा यासाठी 7 व्हीलचेअरची सेवा आज निवडणूक आयोगाला दिली. आनंद सेवा केंद्राचे काम कौतुकास्पद असून त्यांच्याकडून अनेकांनी प्रेरणा घ्यावी असे गौरवोद्गार मनमाड निवडणूक प्रमुख व मुख्याधिकारी ताठ प्रशासक शेषराव चौधरी यांनी काढले. सर्वांनी मोठ्या प्रमाणात मतदान करावे असे आवाहन व जनजागृती टीम केट व्यापारी महासंघातर्फे करण्यात आले. याप्रसंगी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र पारीख, आनंद सेवा केंद्राचे अध्यक्ष व टीम केटचे महाराष्ट्र सचिव कल्पेश बेदमुथा, ज्येष्ठ व्यापारी गुरुदीप सिंग कांत, आनंद सेवा केंद्राचे उपाध्यक्ष योगेश भंडारी, दीपक शर्मा, अमोल देव, ॲडव्होकेट संजय गांधी, विशाल लुणावत, सचिन बेदमुथा, महासंघाचे उपाध्यक्ष कुलदीप सिंग चोट मुरादी, महासंघाचे सरचिटणीस मनोज जंगम, झुजर भारमल, नितीन आहेरराव, विनय सोनवणे, आरकी हार्दिक बेदमुथा, अंकुर लुणावत, अनुप पांडे, प्रमोद भाबळ, ऋषभ शहा, योगेश भडके, नितीन महाजन, गौरव केकाण, हिरामण सोनवणे, एकनाथ पवार आदी उपस्थित होते. अजहर शेख व नानाभाऊ पाटील यांनी निवडणूक आयोग व मनमाड नगर परिषदतर्फे आनंद सेवा केंद्र व्यापारी महासंघ टीम केटचे आभार मानले.
दिनांक 20/5/2024 रोजी आपल्या मनमाड शहरामध्ये नाशिक आपल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी होणाऱ्या लोकसभेच्या मतदानासाठी इथं उपस्थित असलेल्या सर्व व्यापारीजनांचं स्वागत करतो. आपला हा जो उपक्रम आहे अत्यंत अत्यंत स्तुत्य आहे. आपल्या ह्या सगळ्या उपक्रमाचा मनमाड शहरास, मनमाड म्हणजे देशास अभिमान वाटावा असा हा उपक्रम आहे. ह्या चालू मतदानासाठी आपण ज्या नगर परिषदेला किंवा शासनाला, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला ज्या तुम्ही आता व्हीलचेअर्स उपलब्ध करून दिलेले आहे, ह्यामुळे आपल्या शहरातील जवळपास 300 सिनियर सिटीजन आणि दिव्यांग ह्या बांधवांसाठी आपल्याला ह्या व्हीलचेअर आणि याचा उपयोग होणार आहे. त्यांचं मतदान करणं मतदान केंद्रावर सुकर होणार आहे. आपण केलेल्या ह्या उपक्रमाचा नगर परिषदेतर्फे नगर परिषदेस अत्यंत अभिमान असून आपण आपलं असंच योगदान या शहरासाठी भविष्यात असेच लाभत राहू ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ह्या व्हीलचेअरच्या साठी आनंद सेवा केंद्रामार्फत जे काही नगर परिषदेला उपलब्ध करून दिलेले आहे, याबद्दल आनंद सेवा केंद्राचा आम्ही पुनश्च एकदा नगर परिषदेच्या वतीने अभिनंदन करतो, आभार मानतो आणि मला आपण इथं बोलवलं आणि अशाही उद्या मतदान आहे आणि मतदानाच्या अत्यंत व्यग्र कार्यक्रमामध्ये तुम्ही आणि तुमच्या स्वतःच्या व्यग्र कार्यक्रमामधून हे देशाच्या देशहितासाठी किंवा एक सामाजिक बांधिलकी ठेवून लोकशाही बळकटीकरणासाठी जे काही तुमचा उपक्रम राबवत आहात याबद्दल नगर परिषदेस शासनास अत्यंत अभिमान आहे. आपल्याकडून आपल्या हातून असेच कार्य घडत राहो. उद्या मी फक्त आपणास पुनश्च एकदा असे सांगेल की उद्या होणाऱ्या मतदानासाठी जास्तीत जास्त मनमाडकरांना आपण सामावून घ्या. आपल्यामार्फत, आपल्या संघटनेच्या मार्फत हा जो मेसेज आहे मतदान जनजागृतीचा हा घरोघर पोचावा आणि सर्व मनमाडकरांनी ह्या लोकशाहीच्या मोठ्या महोत्सवामध्ये मतदान रूपी दान देऊन लोकशाही बळकटीकरणासाठी मदत करावी. आपल्या हातून असे सत्कार्य घडत राहो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथे थांबतो.
नमस्कार मनमाडकर, मी शेषराव मीराबाई रामदास चौधरी, मुख्याधिकारी तथा प्रशासक, मनमाड नगर परिषद मनमाड, आपणास नम्रपणे आवाहन करतो की दिनांक 20/5/2024 रोजी मनमाड शहरामध्ये दिंडोरी 20 लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार असून आपण आपल्या पवित्र मतदानाचा हक्क जरूर बजवावा. सदर दिवशी मतदान केंद्रांवर नगर परिषदेच्या वतीने थंडगार पिण्याच्या पाण्याची सोय, सावलीसाठी मंडप, ज्येष्ठ नागरिक तथा दिव्यांग बांधवांसाठी व्हीलचेअरची सुविधा इत्यादी पुरवण्यात आलेले आहे. तरी आपण जास्तीत जास्त संख्येने मतदानासाठी उपस्थित राहावे ही विनंती.